नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती Batmi Express. कधी कधी प्रेमाचं दुसरं नाव विश्वास असतं, पण जेव्हा हाच विश्वास खोटा प्रेमाच्या जाळ्यात अडकतो तेव्हा काय होतं? नागपूरमध्ये घडलेली ही घटना ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. एका पत्नीने नवऱ्याचा WhatsApp hack केला आणि जी माहिती समोर आली ती धक्कादायक होती. अश्लील व्हिडीओ, अल्पवयीन मुलीशी संबंध आणि खोट्या वचनांनी केलेली फसवणूक, हे सर्व करत होता एकच व्यक्ती, साहिल कुरेशी उर्फ अब्दुल शारिक कुरेशी. चला जाणून घेऊया हा धक्कादायक प्रकरण. ही गोष्ट सुरू होते नागपूरच्या टेकानाका परिसरात, जिथे साहिल नावाचा तेहतीस वर्षीय तरुण पानाचं दुकान चालवत होता. दोन हजार एकवीसमध्ये त्याचे लग्न झाले. सुरुवातीला सर्व काही नॉर्मल होतं. त्याला एक तीन वर्षाची मुलगी देखील आहे. पण काही महिन्यातच पत्नीला जाणवायला लागलं की नवरा सतत मोबाईलमध्ये गुंतलेला असतो, घराकडे दुर्लक्ष, प्रेमात दुरावा, संशय निर्माण झाला. एक दिवस तिने नवऱ्याचा फोन चेक केला, व्हॉट्सअप ओपन केलं आणि त्या मोबाईलमध्ये आढळले अश्लील चॅट्स आणि व्हिडिओ. अनेक महिलांशी तो बॅचलर असल्याचं सांगून रिलेशनशिपमध्ये होता आणि काहींशी तो शारीरिक संबंध ठेवत होता. साहिल याच महिलांचे अश्लील व्हिडिओ रेकॉर्ड करत होता आणि त्याचाच वापर करून त्यांना ब्लॅकमेल करत होता. हे सर्व पाहून पत्नी थरथर कापली. ती थेट पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि सर्व पुरावे दिले. पोलिसांनी तपास सुरू केला आणि जे पुढे आलं ते आणखी भयानक होते. साहिलने एका अल्पवयीन मुलीलाही आपल्या जाळ्यात अडकवलं होतं. त्या मुलीच्या आईने दिलेली सोन्याची अंगठी त्याने हडप केली आणि ती तीस हजार रुपयांना विकली. ही घटना उघडकीस आल्यावर आई आणि मुलगी दोघीही पोलिसांकडे तक्रार दाखल केली. साहिल आता एका दोन नव्हे तर अनेक महिलांना फसवून त्यांच्या भावना, शरीर आणि आत्मविश्वासाशी खेळत होता. पोलिसांनी साहिलला अटक केली आहे. त्याच्यावर फसवणूक, बालकांचे शोषण आणि I T act अंतर्गत गुन्हे दाखल झाले आहेत. पण इथेच प्रश्न संपत नाही. अजूनही अनेक महिला समाजाच्या भीतीने तक्रार दाखल करत नाहीत. पोलीस आता या प्रकरणाचा खोल तपास करत आहेत. इतर पीडित महिलांचा शोध सुरू आहे.
हे प्रकरण केवळ एक फसवणूक नसून डिजिटल युगातल्या गैरवापराचं जिवंत उदाहरण आहे. सोशल मीडियाचा गैरवापर, भावनांचं शोषण आणि तंत्रज्ञानाच्या नावाखाली चाललेली फसवणूक. जर तुमच्यासोबतही असं काही होत असेल तर तुम्हाला काय वाटतं, अशा व्यक्तींना कोणती शिक्षा व्हावी? खाली कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.